हाय, हॅलो, नमस्ते. माय ड्रीम होम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज हॉल म्हणजेच लिव्हिंग रूमचं क्लिनिंग करणार आहे आणि तुम्हाला पूर्ण टूर दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझं हे जे मी लिव्हिंग रूमचं जे काही डेकोरेशन केलं आहे, जे काही ऑर्गनायझेशन केलं आहे, तर ते कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, व्हिडिओला झालेली आहे सुरुवात. तर हा हॉल आहे आणि हॉलमध्ये म्हणजे पूर्ण आता मी क्लिनिंग करून घेणार आहे. हे माझ्या डेली रुटीनचा एक भाग आहे. तर पूर्ण म्हणजे प्रत्येक रूमला मी वेळ देऊन प्रत्येक रूम अशी व्यवस्थित आवरून घेऊन, झाडून घेणं, पुसून घेणं हे सगळं करत असते. तर हे डेली रुटीन आहे माझं. तर आधी सोफ्यावरचं कवर आता गोळा होतात बसल्याच्या नंतर, ते ते पूर्ण काढून मी झटकून घेतलं आणि व्यवस्थित ठेवून दिलं आणि ते पिलो क पिलो पण ठेवून दिले. तर तर हे जे पिलो आहेत तर त्याचे कवर मी घरी स्वतः शिवले. माझ्याकडे उषाची मशीन आहे, शिलाई मशीन. तर त्या मशीनने मी माझी साडी होती, तर ती साडी जुनी झाली, नेसण्याची काही इच्छा नव्हती, त्यामुळे ती अशी टाकून नाही द्या वाटली, तर मी त्याचं ते पिलो कवर शिवलेले आहेत. तर खूप छान दिसत आहे, एकसारखे झालेले आहेत, पूर्ण पाच आहेत त्या, तर त्यांना ते शिवलेलं आहे कवर मी. आणि त्यानंतर हे साईडला सोफ्याच्या साईडला होतं ते कॅरम बोर्ड आहे आणि स्टडी टेबल आहे, तर तिथे ते बाजूला काढून तिथे झाडून घेतलं आणि ते व्यवस्थित ठेवून देते. तर पूर्ण रूम मी आधी झाडून घेते, सगळं झाडून घेतल्याच्या नंतर पुसून घेते. हे सगळं म्हणजे पूर्ण घर मी एक एकदा झाडून घेते आणि पुसून पण घेते. तर आता ही फक्त तुम्हाला लिव्हिंग रूमचंच तेवढं मी दाखवत आहे, तर एक एक करून पूर्ण रूमचं मी दाखवणार आहे. तर आता ह्या आता हा व्हिडिओ फक्त लिव्हिंग रूम पुरताच आहे. तर पूर्ण मी झाडून घे झाडून घेऊन पुसून घेऊन मग पूर्ण हे सगळं व्यवस्थित आवरून ठेवते. तर हे डेली रुटीन असते माझं. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पूर्ण झाडून वगैरे झाल्याच्यानंतर मी पुसून घेते. तर हा एरिया, परत त्याच्यानंतर हे टी व्ही साईडचा एरिया, तर मुलांची खेळणी वगैरे पसरलेली असतात, हे सगळं पूर्ण उचलून ठेवून, कारण मुलं आता सकाळची सकाळच्या गडबडीमध्ये माझं काही आवरत नाही. मुलं म काय आवरायचं ते फक्त मी रात्रीला आवरून ठेवते आणि त्यानंतर मग सकाळी उठल्याच्या नंतर मला स्वयंपाक करणं असते आणि मुलांचं वगैरे आवरून द्यावं लागतं. तर मुलांचं टिफिन बनवणं हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे ही कामं मी नंतरच ठेवते, जेव्हा मुलं शाळेत वगैरे गेल्याच्या नंतरच मग ही आवराआवर करते मी. तर हे सगळं झाडून घेऊन हे मुलांची खेळणी वगैरे आवरली, सगळं पसारा आवरला आणि आवरल्याच्या नंतर मग हे झाडून घेते.
झाडून घेऊन झाल्याच्यानंतर जे काही एक्स्ट्राचं सामान वगैरे असते तर ते सगळं आवरून घेते. ही आर्टिफिशियल आहे झाडं, खूप छान आहेत. तर ते सुद्धा मी व्यवस्थित लावून घेते. एरियाला खूप छान लुक आला आहे, मी असं व्यवस्थित डेकोरेट केलं आहे ते सगळं. त्यानंतर झाडून घेऊन झाल्याच्यानंतर मग मी पूर्ण पुसून घेतलं, वरतून पुसून आणलं, वरच्या रूम वगैरे किचन पुसलं आणि मग फक्त तुम्हाला हॉलचा हा व्हिडिओ असल्यामुळे हॉलपुरतंच मी दाखवत आहे. तर हॉल पुसून घेते आहे. हॉलचं पुसून सगळं झाल्याच्यानंतर मग मी पूर्ण तुम्हाला हॉलचं ओव्हरऑल पूर्ण लुक तुम्हाला दाखवून देते तुम्हाला. तर त्यानंतर हे हे सगळं जे काही मी डी आय वाय बनवते, जे काही क्राफ्ट बनवते तर त्याचेसुद्धा म्हणजे बरेच मी असे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा पहा तुम्ही, व्हिडिओला लाईक करा त्या पण. आणि जे काही असं तुम्हाला घरात जे काही असं बनवलेले दिसतील, जे काही हँडमेड वस्तू, तर त्या मी बनवलेल्या आहेत. तर मला ह्या गोष्टींची आवड आहे, मी सगळं स्वतः बनवत असते हे. तर घरी असल्या जागी ह्या सगळ्या गोष्टी आणि वेळही जातो माझा त्यात, आणि ही आव आवड असल्यामुळे ह्या सगळ्या बनवायलाही मला असं छान वाटतं. आणि घर डेकोरेशन, घराला डेकोरेट वगैरे करायला तर ते छानच वाटतात त्या सगळ्या गोष्टी. तर पूर्ण झाले, पुसून घेतलं. पुसून घेऊन झाल्याच्यानंतर हे जे कार्पेट आहे ते टाकून देते. हे पण खूप सुंदर आहे. तर आमच्या इकडे एक जत्रा भरती जवळच आहे, तर त्या जत्रेतून मी हे घेतलेलं आहे. तर पाचशे रुपयाला मी घेतले. खूप छान आहे, क्वालिटी पण छान आहे, कलर पण खूप सुंदर आहे, असं उठावदार छान दिसते. तर हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्हाला आता व्ह्यू दाखवते पूर्ण. तर हा sofa seven seater sorry five seater आहे. तर ह्या साईडला टिपळ ठेवलेला आहे, तर त्याच्यावर महाराजांची मूर्ती आहे. त्यांच्याच बाजूला एक स्नेक प्लांट ठेवले, एका डब्यात लावले आणि त्याला एक बॉक्सला असं वॉलपेपर क्राफ्टिंग पेपर लावून मी छान हे केले. आणि त्यानंतर ह्यालासुद्धा एक वॉलपेपर लावले, कार्डबोर्ड बॉक्सच आहे, तर त्याच्या त्याला एक फ्लावर पॉट बनवले मी. त्यानंतर हे कॉर्नरला हे सगळं ठेवलेलं आहे, देवांच्या मूर्त्या वगैरे आहेत काही. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती खूप सुंदर आहे, छान हेवी आहे. परत कृष्णाची आहे, महादेवाची मूर्ती आहे. तर एक छान असा कॉर्नर व्यवस्थित सेट झाला आहे. तर हे महाराजांची मूर्ती आहे, फ्रेम होती काचेची, तर त्यातलं ते फ्रेम फुटल्यामुळे मध मधल्या साईडचा भाग, परत स्वामींची आहे वरती, तर ते मी हाताने ड्रॉइंग केलेली आहे ते. तर आणि हे सुद्धा आहे महाराजांची मूर्ती आहे. साईडला जे तुम्हाला दिसायचे ते वॉलपीस, तर ते मी बनवले आहेत. आणि हे सगळं असं मी छान डेकोरेट केले. तर कसं वाटलं मला नक्कीच सांगा कमेंट करून. हे सुद्धा एक बंद पडलेलं घड्याळ होतं, तर त्याला छान कलर वगैरे देऊन मी एक फोटो फ्रेमसारखं बनवले, मुलाचा फोटो लावला आहे त्यात. तर इथे एक सोफा ठेवला आहे आणि त्यानंतर ह्याचासुद्धा शॉर्ट व्हिडिओ मी शेअर केला आहे, तर ते सुद्धा नक्की पहा. तर हे मी मिशोवरून ऑनलाईन ऑर्डर केलेलं होतं. तर हे सुद्धा शेल्फ खूप छान आहे, त्याच्यावर पण खूप सुंदर असे सामान बसलेलं आहे, व्यवस्थित छान वाटते. वेगवेगळे असे फ्लावर पॉट आणि हे काही आहेत ते जेड प्लांटचे आहेत, तर ते छोटे छोटे मी लावलेले आहेत. ते मोझाईक आर्टमध्ये मी एक फ्लावर पॉट तयार केले. हे मिरर काय म्हणतात त्याला, लिपन आर्टमध्ये हे नेमप्लेट तयार केलेलं आहे. तर आणि हे जे आऊल दिसते ते तुम ते सुद्धा मी न्यूजपेपरनी बनवले. तर हे सगळं ठेवले. त्यानंतर इथे शू रॅक आहे, बुकशेल्फ आहे, त्या टी व्हीचा जे पायऱ्याच्या खालचा भाग आहे तर तिथे टी व्ही वगैरे ठेवलेली आहे. आणि साईडलाही दोन झाडं, त्यावरती जे काही मी हँडमेड व वस्तू बनवल्या आहेत ते ते सगळं ठेवलेलं आहे. परत हे रेड मंचुराचं आहे, तर त्याला एक शिफ्ट करायचं आहे मला मोठ्या पॉटमध्ये. हे मुलांच्या गल्ल्यामध्ये मी मनी प्लांट लावले, त्याला छान व्यवस्थित कलर वगैरे देऊन त्याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर केला आहे, सनफ्लावरचा त्याचा पण. आणि ह्या एरियाचासुद्धा एक शॉर्ट व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तर ते सुद्धा नक्की पहा. हे जे फ्रेम आहे हे पूर्ण ड्रॉइंग पेंटिंग वगैरे मी केलेलं आहे. तर ह्यासुद्धा तीनचा सेट जे आहे ते पण इथे हे केबल आलेलं होतं टी व्हीचं एक्सटेन्शन बॉक्सला जोडून, तर ते सुद्धा म्हणजे हाईड होण्यासाठी मी एक छान आर्टिफिशियल त्याला वेल लावून दिलेली आहे. त्यानंतर हे स्टिकर लावले भिंतीवरती, हे ते मिशोवरून ऑर्डर केलेलं होतं. तर अशा पद्धतीने हे सगळा व्ह्यू दिसतोय. तर हे सुद्धा पिस्ता शेल्फ जे असतात तर ते कार्डबोर्डवरती मी स्टिक करून त्याचं एक छान फ्रेम बनवलेले आहेत दोन, ते सुद्धा खूप सुंदर दिसत आहे. इथे हे पण वरती न्यूजपेपरच्या ह्याच्यानं बनवलेले. तर कसा वाटला तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ आणि मी जे काही डेकोरेशन वगैरे केलेलं आहे तर ते कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.